कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण या बाजार समितीमध्ये अ, सन दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार तीस एकतीस या पंचवार्षिक कालावधीसाठी एकूण अठरा जागांसाठी निवडणूक घ्यायची होती. त्यापैकी एक जागा बिनविरोध होती, त्यामुळे प्रत्यक्ष निवडणूक ही सतरा जागांची झाली. त्यामध्ये सहकारी संस्था मतदारसंघामध्ये एकूण अकरा जागा होत्या आणि एकूण उमेदवारांची संख्या चोवीस होती. ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये एकूण चार जागा होत्या आणि उमेदवाराची संख्या तेरा होती. व्यापारी आणि आडते मतदारसंघामध्ये दोन जागांसाठी तेरा उमेदवार उभे होते आणि हमाल मापारीमध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे एक जागा होती आणि ती बिनविरोध जागा निवडून आलेली आहे. आणि आज अ, मतदान आजच होतं सकाळी आणि मतमोजणी देखील मत मतदान झाल्यानंतर एका तासाच्या अवधीनं पाच वाजता सुरू झाली आणि आता हे मतमोजणीची प्रक्रिया संपूर्णपणे पार पडलेली आहे. संपूर्ण मतदान आणि मतमोजणी ही अ, आम्हाला एकदम शांततापूर्ण सगळं झालेलं आहे आणि आम्हाला ह्याच्यात कुठलाही काही अडचण आलेली नाही.
विजयी उमेदवारांची नावं.
अ, मी त्याबाबत तुम्हाला मी लिस्ट देतो विजयी उमेदवारांच्या.